नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आईच्या स्वयंपाकघरात. आजचा आपला मेनू आहे बिसीबेळी भात. हा कर्नाटकातील पारंपरिक पदार्थांपैकी एक. याचे खरे नाव बिसीबेळी अन्ना. बिसी म्हणजे गरम, ब्याळी म्हणजे डाळ आणि अन्ना म्हणजे भात. या तिन्हीचं एकत्रित रूप म्हणजे एक अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि मनाला समाधान देणारा भाताचा प्रकार. याचा एक खास मसाला असतो जो या भाताला एका वेगळ्या उंचीवर नेतो. तो मसाला मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग करूया बिसीबेळी भात. सुरुवातीला एक वाटी तांदूळ घेऊया, त्यात एक वाटी तूर डाळ टाकू. मिक्स करून चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता हे आपण कुकरमध्ये टाकूया आणि त्यामध्ये आपल्याला 6 वाटी पाणी घालायचं. म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर 6 वाटी आपण पाणी घालणार आहोत. आता या बघा भाज्या सगळ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यात श्रावण घेवडा, नवलकोल आणि गाजर आहे, तेही आपण शिजताना एकत्रित करून टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आता हळद टाकते आहे आणि तेल टाकते आहे. आता याला आपण शिट्ट्या घेऊया, तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मेथ्या टाकायच्या आहेत. आता जिरं टाकून घेऊ. त्यामध्ये दालचिनीचे छोटे छोटे तुकडे टाकलेले आहेत. बघा, लवंगा आणि वेलची टाकली आहे, नंतर काळी मिरी टाकली आहे. ह्याचं सगळं व्यवस्थित प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. उडदाची डाळ आहे आणि आता हरभऱ्याची डाळसुद्धा टाकायची आहे. पहा, हे सगळं एकत्र व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या मसाल्याने आपल्या भाताला चव एकदम छान येणार आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा रंग बदलताना दिसतोय, तर आपण आता मिरची टाकून घेऊ. ही बॅडगी मिरची वापरायची आपल्याला इथे. बॅडगी मिरचीने रंग चांगला येतो. नंतर कढीपत्ता टाकतोय आपण. हे असं भाजून घेतलं की मिक्सरमध्ये वाटायला चांगलं होतं. त्यामध्ये आता आपल्याला खसखस टाकायची आहे. खसखस टाकून घेतली आहे, धणे पण टाकलेले आहेत आणि हे सुकं खोबरं, हे सगळं एकत्रित व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पूर्वी घरोघरी उखळ असायच्या, उखळीमध्ये हे वाटलं जायचं. आता तर सगळं मिक्सरमध्ये वाटलं जातं, पण त्याची चव खूपच छान यायची. आता हे आपण मिक्सरमधनं थोडंसं ओबडधोबड वाटून घेऊया. पहा, तुम्हाला मी दाखवते. हे अशा प्रकारे ही पावडर आपल्याला ओबडधोबड पावडर तयार करून घ्यायची आहे.
आता आपल्याला फोडणी बनवून घ्यायची आहे. एका पॅनमध्ये मी तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये थोड्याशा मेथ्या आणि मोहरी टाकली आहे. आता थोडं जिरं टाकूया. हिंग टाकला आहे आणि थोडे काजू टाकलेले आहेत. काजू थोडेसे परतून घेऊया. गुलाबीसर झाले की मग पुढच्या वस्तू आपण टाकू त्यामध्ये. थोडंसं परतून घेते मी. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर थोडंसं खोबरं टाकते मी, चमचाभरच खोबरं टाकलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला ढोबळी मिरची टाकायची आहे आणि एक टोमॅटो टाकलेला आहे. हे आपण परतून घेऊया आणि हे शिजण्याकरता आता याच स्टेजला आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण भात शिजताना मीठ टाकलेलं नाही आहे, तर त्यानुसार आपल्याला हे चवीनुसार सगळं मीठ टाकायचं आहे. हे थोडं परतून घेऊया. टोमॅटो थोडे मऊ झाले की मग आपण त्यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत. याचं प्रमाण मी दिलेलं आहे, ते एकदा तुम्ही चेक करा. आणि चिंचेसोबत गूळही टाकलेला आहे. चिंच आणि गूळ जिथे येतं त्याची चव एकदम वेगळी लागते. तर हे दोन्ही आपण यामध्ये टाकलेलं आहे. पहा त्याचा रंग कसा बदलला आहे. आता जो वाटलेला मसाला आहे तो या मी पूर्ण टाकलेला आहे. हे जे मी प्रमाण तुम्हाला दाखवलं होतं मसाल्याचं, ते एका वाटीच्या भाताकरता लागतंच सगळं, त्यामुळे सगळा मसाला मी त्यात टाकलेला आहे. आणि आता हे पाणी टाकून थोडंसं परतून घेते. आता हे पाणी उकळलं की यामध्ये आपल्याला शिजलेला भात टाकायचा आहे. बघूया भात शिजला आहे का आपला हा. वा, छान झालेला आहे. आता यामध्ये आपण तो मिक्स करून घेऊया. आता याकरता आपल्याला जवळजवळ एक 5 वाट्या पाणी लागलेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे ती मी तुम्हाला दाखवते. आता आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत, फोडणीमध्ये जे आपण टाकलेलं तेही व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामुळे ह्याला जास्त उकळायची गरज पडत नाही. एक 2 उकळ्या आल्या की आपला भात तयार. पहा काय छान रंग आलेला आहे. अशा तऱ्हेची कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. याच्यावरती आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ आणि सर्व करूया. आपला भात तयार. तुम्ही करून पहा असा बिशी बेळी भात आणि कसा झाला तुम्हाला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.